नमस्कार. क्रांतीची धगधगती मशाल हातात घेऊन देशात स्वातंत्र्याचा प्रकाश आणण्यासाठी ज्या हजारो हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची पर्वा न करता आहुती दिली, अशा अमर हुतात्म्यांना अभिवादन म्हणून जो दिवस साजरा केला जातो त्याला ऑगस्ट क्रांती दिन असे म्हणतात. आजपासून बरोबर 80 वर्षांपूर्वी 9 ऑगस्ट 1942 रोजी मध्यरात्रीपासून मुंबईत आणि देशात पोलिसांच्या धाडी सुरू झाल्या आणि पहाटेपर्यंत महात्मा गांधी, पंडित नेहरू, सरदार पटेल, मौलाना आझाद यांच्याबरोबर अनेक नेत्यांना अटक करण्यात आली. महात्मा गांधींना लगोलग पुण्याच्या आगाखान पॅलेसमध्ये हलवण्यात आलं, तर इतर नेत्यांना अहमदनगरच्या किल्ल्यातील तुरुंगात धाडण्यात आलं. असं काय होणार होतं 9 ऑगस्टला की ज्याची ब्रिटिशांनी एवढी धास्ती घेतली? उत्तर सोपं होतं, ते म्हणजे ऑगस्ट क्रांती दिन आणि भारत छोडो आंदोलन. इंग्रजांनी भारताला स्वतंत्र करण्यासाठी दिलेला शब्द न पाळल्यामुळे या आंदोलनाला सुरुवात झाली होती.
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, अशा देशभक्तीपर घोषणा त्यांनी दिल्या.
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. हिंद सेनेचा विजय असो.
मित्रांनो, 8 ऑगस्ट 1942 हा ऐतिहासिक नारा दिला. गांधीजींनी जनतेला सांगितले.
नमस्कार, मी कस्तुरबा गांधी. माझा जन्म 11 एप्रिल 1869 रोजी पोरबंदर या गावी झाला. माझे वडील गोकुलदास मासंगी हे एक व्यापारी होते. वयाच्या अवघ्या 13व्या वर्षी महात्मा गांधी यांच्याशी झाला. मी महात्मा गांधी यांच्यासोबत मिळून अनेक आंदोलनामध्ये भाग घेतला.
त्या काळात स्त्रियांनी युद्धात भाग घेणे अभूतपूर्व होते. लक्ष्मीबाई यांनी स्त्रियांच्या सामर्थ्याचे दर्शन घडवून महिलांना जागवले, म्हणून त्या महिलांसाठी एक आदर्श ठरल्या. त्यांचा
नमस्कार, मी राणी लक्ष्मीबाई. माझा जन्म 8
त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय भूमिका बजावली. सरोजिनी नायडू भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या.
पहिला महिला अध्यक्ष होत्या. नायडू.
बेगम महल, मैं एक भारतीय स्वतंत्रता संग्राम की अद्वितीय और साहसी नायिका हूँ. मेरा योगदान 1897 के विद्रोह में महत्वपूर्ण है. मेरा जन्म 1820 के 20
तिरंगा फडकवला. त्यामुळे त्यांना क्रांतीची शेरणी असेही म्हटले जाते. होत आली.
साजरा होऊ द्या, त्या कार्यक्रमाचं किंवा त्या दिनाचं जे महत्व आहे ते कमी होत नाही. अशा या 9 ऑगस्ट क्रांती दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित माझे सहकारी Shri Kumar sir, Gangadhar madam, Sangram sir आणि हा कार्यक्रम आयोजित करणारे सर्व नववीचे विद्यार्थी आणि विशेष करून अतिथी अतिशय उत्साहाने या ठिकाणी तिने सहभाग घेऊन हा कार्यक्रम इथं पार पडत आहे.